ते माहित नाही तुम्ही एक म्हणून तुला कशाला बसिल विठाला. ते म्हणे महाराज मी लयच हुशार आहे. मी काय ऐकलं नाही, भले त्याचं नाही ऐकलं. ते मागून म्हणला महाराज तुम्हाला काय सांगायचं, माहित का चालू जिल्ह्यात कुणी नाही. त्याला मी म्हणलं नालायका, तू जर जिल्ह्यात एक नंबरचा चालू आहे तर ज्यानं तुला जन्माला घातलं तो किती चालू असेल याचा विचार कर ना थोडासा. तर तुझ्यापेक्षा एक काकणभर शिल्लकच असेल का नाही? किती देव चतुर आहे लक्षात घ्या. तुकोबारायांनी मागणी मागितली, देवा जे सुख मला देवाचं भजन करू देत नाही ते सुखाला आग लागो. भगवंतानं सांगितलं देऊन टाकतो. पण हे नामस्मरण भजन करत असताना जर तुम्हाला संकट आलं तर तुकोबाराय म्हणले मज होतं का विपत्ती, काही संकट आलं तरी मी झेलायला तयार आहे, तू माझ्या चित्तात राह. तरी पण देव किती हुशार आहे. देव चतुर देव चतुर जाणोनी अंतर्वर्त तसे, किंवा चतुरा तो शिरोमणी गुण लावण्याची खाणी मुकुट सकळामणी धन्य तुची विठोबा. देव चतुर आहे, त्याच्यासारखा चतुर जगात कोणीच नाही. मग अशा चतुर भगवंतानी प्रश्न केला, तुकोबाराय माझं भजन करण्यासाठी शरीर तर मानवी लागेल, माझं भजन करण्यासाठी तुम्हाला शरीर देहा मानवी लागेल. मग माणूस म्हटल्याच्या नंतर जात आली, बघ तुम्हाला कोण्या जातीत जन्माला घालू. एकदा नामदेवरायला सुद्धा असा प्रश्न होता, तर नामदेवरायनं सुद्धा देवाला सांगितलं होतं, जन्म हो का भलते जन्म हरे भक्ती
हरी भक्ती
हरे.
जन्म हो का भलते याती, कोण्याही जातीत जन्माला घाल, मात्र मला हरिभक्त कर. ही नामदेवरायाची सार्थ मागणी. तुकोबाराय अजून पलीकडचं बोलले, जळो ते समूळ धन संपत्ती उत्तम कुळ. देवा मला जर तू उत्तम कुळात जन्माला घालीत असेल, जर मी भजन करीत नसेल तर ते माझं कुळ पण जळून जाऊ दे. एका ठिकाणी तर इतकं गोड बोलले, उत्तम कुळी जन्म क्रिया मंगळ बुडविले कुळ उभयता. उत्तम कुळात जन्माला आहे आणि काम हलकटवाणी करायला आहे, अख्ख्या कुळाला मातीत घालत असते ती बदमाश लोक, अख्ख्या कुळाला, अख्ख्या कुळाला. तुकोबाराय म्हणले, देवा मला जातीच्या फंद्यात पाडू नको. माझ्या सोप्या भाषेत सांगू का, मराठवाडी भाषेत, तुम्हाला एखादी जात सापडली का त्या जातीत लोक दारू पित नाही? एखादा पेशंट आला का असं तुमच्याकडे? नाही बाई साहेब, तुमच्याकडे आला? ए बद्री, तुला दिसला का रे एखाद्या जातीत जन्म? प्रशांत गुरुजी तुम्हाला, नागरिक सर भेटला तुम्हाला, महाराज भेटली एखादी जात की त्या जातीत ती माणसं दारूच पित नाही? अशी औषधाला तर जात नाही सापडायची, आणि अशी जात जर सापडली तर त्या जातीच्या चपलाचं मंदिर बांधितो मी. एव जन्मास्थित मिथ्या नास्तिको धर्म भय व्याप्ती नाम यत नसतो चारा भयो देहत्रयास किन्मुखा. हे काय गांजा फुकेन लिहिले का? जगात अशी एक बी जात नाही की त्या जातीत भ्रष्ट माणसं नाही. जगात एकही जात नाही की त्या जातीत सात्विक माणसं नाही. प्रत्येक जातीत सात्विक माणसं आणि प्रत्येक जातीत भ्रष्ट माणसं. म्हणून ही लोक हुशार होती. देवा जळो ते समूळ धन संपत्ती उत्तम कुळ. कशाला जातीच्या चौकटीत? मला जातीच्या चौकटीत लग्न कार्यात पोरापोरीचे लग्न करण्यापुरतं बस जा, व्यवहारासाठी जात काय करायची? एखादच तुम्ही धरतात का मुसलमानाच्या बाया? होय द्वारकाबाई, ए मंजुळाबाई, कस्तुराबाई, वत्साबाई, अंतिकाबाई, एखादीचं तर नाव मी घेतलेलं असेलच नाही. कोण धरत एकादशी चतुर्थ्या? आपल्या बायका. मुसलमानाच्या बाया धरत्यात का? नाही. मग केळं कोणी किते, सफरचंद कोणी किते? मुसलमान. मग एखादा एकादशीच्या दिवशी सफरचंद खाताना सतार भाई गावसाला का? व्यवहाराला काय करायचे? अधिकारी लोक. देवा जळो ते समोर, जातीच्या चौकटीत पाडू नकोस मला.
जीनच्या पॅन्टीवाल्याला सांगतोय, कोणाला उच्छेदून बोलत जाऊ नका. टोल नाक्यावर टाळ्या वाजविणारी माणसं कोण्या पंथातली? तृतीय पंथातली. चला, तुम्ही किती अंतकरणाने मानता बिचारायला? ते ज्या कुळात जन्माले त्या कुळातली माणसं मानत असतील का? आई वडील मानत असतात का? पाहुणे रावणे मानत असतील? नाही, नाही, नाही. पण पंढरपुरातल्या मालकाने त्यांना मानले. त्यांच्या कुळातला एक व्यक्ती, कान्होपात्रा खोदू पिंजारी तो दादू भजन या भेदू हरीचे पायी. खोदू आणि दादू याच्यापैकी एक किलिंबे होता, नपुसक होता, तृतीयपंथी होता. पण या पवित्र भारत देशातल्या प्रत्येक वारकऱ्याला सकाळच्या काकड्यात त्याचं नाव घ्यावंच लागतंय, घ्यावंच लागतंय. एक जण म्हणला मी घेणार नाही, पंढरपुरातला मालक म्हणला मग तू सुनता करू, तू या संप्रदायात राहच्या लायकीचं नाही. आहे का हिंमत त्याचं नाव काढायची? का नाही? कारण कुण्याही जातीत, कुण्याही पंथात, कोण्याही स्वरूपात जन्माला आलेली माणसं देवाला आपलंस करणारी आहेत. म्हणून तुकोबाराय म्हणले जळो ते समूळ. अजून एक पुरावा आहे का? कबीर मोमीन लतिपा मुसलमान सेना नावी जान विष्णुदास. मोमीन म्हणजे पानं विकणाऱ्याच्या कुळातला माणूस, मुसलमान. इतकं भजन केलं, इतकं भजन केलं डॉक्टर साहेब, भजन करता करता इतभर पोटाचा धंदा होता, तो धंदा होता शेला इनायचा. पण भजन करता करता शेला इनायचा, ते शेला इतका पवित्र झाला, ज्याला इकला त्याच्या घरी जाऊन भजन करीत होता. ठाई ठाई शेल्यावरती दिसे राम नाम ग. पुरावा शपक आहे बरं का, अभंगात इचकू नका, नंतर वकालत करण्यापेक्षा आताच करतो. माग माणसं माघारी कार्य करतो, त्याच्यामुळे आपण आपलं शिद्रत ठेवलं नाही पाहिजे याला बोट घालायला. विठाला विठाला होते मालक म्हणले देवा चलो ते समूळ. आणि पैसे जरी मला देवाचं नाव घेत नसतील, घेऊ देत नसतील, तर ती संपत्ती पण जळो म्हणले, ती संपत्ती पण नकोय. काय मागितलं शेवटच्या कडव्यात? तुका म्हणे देवा रे, तुका म्हणे देवा, जेणे घडे तुझी सेवा. एकच देऊन टाक मला, फक्त तुझ्या नामस्मरणाची भजनाची सेवा घडावी, याच्या व्यतिरिक्त काही देऊ नको. हा साधा सोपा सरळ अभंगाचा अर्थ झालं. कीर्तन विठाला.
मोठ्या श्रद्धेने, मोठ्या अट्टहासाने, मोठ्या असीम प्रयत्नाने, सात्विक सदाचारी अंतकरणाने हा नामोत्सव, हा नामयज्ञ, हा अन्नदानाचा यज्ञ, परम पावन अधिष्ठान, दिव्य तेजस्वी हे अधिष्ठान, ज्या अधिष्ठानावर वैकुंठवासी हरिभक्ती परायण परमपूज्य गुरुवर्य कृष्णाजी महाराज व्यवहारे अशा महान महात्म्याने या ठिकाणी साधना केली, हे ठिकाण अधिष्ठित केलं. परम पावन ठिकाण, त्या ठिकाणावर चालत असलेला हा ज्ञानोत्सव, हा नामाचा अन्नदानाचा यज्ञ, अशा परम पावन यज्ञात आजच्या सातव्या दिवसाचं कीर्तन करण्याचा योग गिरगावच्या बाळूला लाभलाय, हे माझं परम भाग्य. कृष्णाजी बाबा सेवाभावी ट्रस्ट सप्ताह कमिटी श्री क्षेत्र पावनधाम आश्रम व पंचक्रोशीतील सर्व भक्त परिवार यांच्या वतीने चालत असलेला हा नामयज्ञ. आणि ह्या नामयज्ञात माझ्यासारख्या सर्वसामान्य व्यक्तीला आज इथे कीर्तन करण्याचा योग येतो, माझं सुद्धा महत्भाग्य आहे. उपस्थित दोन्ही मृदंगाचार्य चंद्र सूर्यासारखे तेजस्वी एक एकावून गडी अशा परम पावन मृदंगाचार्यांना साष्टांग प्रणिपात. महाराष्ट्राच्या मातीमध्ये ज्ञानोबाराय तुकोबारायच्या नामाचा जयघोष करणारी ही वारकरी मंडळी, वारकरी बरं, मला गुणीजन नाही म्हणावं लागत, कारण गुणीजन सिनेमात पण असू शकतात, गुणीजन लोकनाट्यात पण असू शकतात, म्हणजे असं अपभ्रंश नकोय म्हणून म्हणजे वारकरी मंडळी. आणि याच संप्रदायात उद्या भविष्यात ज्ञानोबाराय तुकोबारायच्या नामाचे पवाडे सांगणारे हे वारकरी शिक्षण संस्थेतले विद्यार्थी, ही सगळी नामधारक यांच्या चरणी साष्टांग प्रणिपात विनय करायचं. दुसरा एक मुद्दा सांगतो, 5 कोटीचं दुकान डॉक्टर साहेब, पण गिरायकच नाही. काय त्या दुकानाला किंमत आहे? दुकानदाराचा गिराईक देव गिराईक आहे आणि वक्त्याचा देव श्रोता आहे. तुमच्या सगळ्यामुळे मी बरा दिसतोय, तुम्ही बसलेली सगळी जी आहेत ना, तुमच्यामुळे मी बरा दिसतोय. म्हणून माझ्या आळंदीतल्या मालकांनी तुम्हाला भगवान शिवशंकर उपमा दिली, प्रभू तुम्ही महेशाची मूर्ती. आणि किती जरी मोठा वक्ता असेल आणि त्याच्या पुढे श्रोते बसत नसतील तर तो कसा शोभेल? म्हणून तुम्ही आमचे देव आहात, तुमच्याही चरणी प्रणाम मी करतोय, नवल नाही, आळंदीतले मालक प्रणाम करतात. विठाला विठाला. पालखीच्या संदर्भात सतत सतत मला वाटतंय बद्री तू सरांना बोलत होतास, सरही मला संपर्क करत होते, येण्याचा योग आला. आम्ही बराच वेळ बसलो, इकडूनच निरोप आला, अर्धा घंटा उशिरा या, म्हणून अर्धा घंटा, कारण तुम्ही म्हणूनही गिरगावकर उशिरा आलाय. विठाला विठाला विठाला.
एक कॅमेऱ्यावाले तुम्हालाही धन्यवाद. माझ्या लग्नात नव्हता तुम्ही इतके लावले, चांगली गोष्ट. लाई जा अभंगाचं कडवट टाकीचा, तुम्ही मोठी वाट लावता, कष्ट्यात इंजेक्शन आणलं, असं नका करू. तसे चांगले आहेत म्हणा तुम्ही, चांगले खरं धर्माचा प्रचार करीचा काय ताण आहे. आमच्या हौदात पाणी येतो तुम्ही प्या, आमचा ज्या दिवशी हौद कोरडा होईल त्या दिवशी निघाला बाया तूर कापायला. विठाला विठाला. या पवित्र अधिष्ठानाला प्रणाम करतो ज्या साधूने हे एका साधूने आक्षेप घेतला असतील काही काही, ते म्हणले इथे एक लाहुर चित्र ससे धरणाऱ्याची पोरगी याच्यात आंघोळ करून गेली, याच्याकरता पाणी खराब झालं. एका साधूने सांगितलं ही गोष्ट चूक आहे, कोणावर असं म्हणत जाऊ नका, चुकीच्या गोष्टी येते, असं नाही म्हणायचं, नाही म्हणायचं. तुमचं सरोवर शुद्ध करण्यासाठी शबरी इथं आणणे गरजेचे आहे. आता शबरीच्या माग 4-4 फूट दाढ्यावाले पळू लागले की ज्याच्या जटा शिष्यानं धरल्या, ज्याच्या नखाईच्या चुंबळी झाल्या, ते शबरीला पाहण्यासाठी पळत होते आणि शबरी यायला पाहून लपत होती. शबरी यांना पाहून लपत होती. तिला माहित होतं हे आपल्या विरोधातली माणसं आहेत, माझ्यावर आरोप करते की तळ तू अशुद्ध तळ केलंस, त्याच्याकरता ती लपत होती. हे शबरी हैराण झाले. हा, याच्या घामानं काही काहीच्या जटा गळाल्या, हो हो जटा गळाल्या काही काहीच्या घाम येऊ बेजार झाले. आणि मग एका साधून सांगितलं शबरी सापडत नाही का? पण शबरी पळालेली कोणाला दिसली? ते म्हणजे आम्ही पाहिली हो, आकाशातली वीजला पावाय अशी शबरी लपती. म्हणजे विद्युलता आयस मजा येते कामिनीस्तते वचा प्रपटले ती अंबरहा. आकाशातल्या विजेसारखी चपळ आहे, ती कुठं लपली पळालीच नाही, रस्त्याने गेलेली दिसती का? हो. मग ज्या रस्त्यानं शबरी गेली तिचे पावलं तर उमटले असते. मग तिचे पावलं जिथे उमटले त्या पावलावरची चिमूटभर माती आणा आणि या सरोवरात टाका. सरोवर शुद्ध झालं. ताकद कशाची होती? नामाची होती. शबरीने यज्ञ थोडे केले, फक्त भजन केले, फक्त भजन. मग या नामस्मरणाच्या ताकदीनं ते शुद्ध होते. चोखोबारायांनी रामकृष्ण नामाच्या बळावर स्वर्गातलं अमृत शुद्ध केलं, अमरपुरीतलं इंद्राच्या ठिकाणचं अमृत शुद्ध केलं. इतकी मोठी ताकद आहे नामाची. पण मालक म्हणतात, देवा ज्या सुखावर आरूढ असल्याच्या नंतर तुझं नाव येत नसेल त्या सुखाला आग लागो, माझं होतं का विपत्ती. अडचण आली तरी हरकत नाही, अडचण आली तरी हरकत नाही. हिरण्यकश्यपूचा मुलगा कोण? भक्त प्रल्हाद. भक्त प्रल्हाद हा भजन करत होता म्हणून 11 प्रयोग केले याच्यावर. 11 भजन का करतोय? बापाला आवडत नव्हता. नाम घेऊन येते देवाचे, हे ब्रीद हिरण्यकश्यपूचे. बापाला भजन करणार पोरगा आवडत नव्हतं. त्याला संपवण्यासाठी कड्याहून टाकले, त्याला संपवण्यासाठी हत्तीला दारू पाजून त्याच्या खाली तुडवले, त्याला संपवण्यासाठी उकळत्या तेलात टाकले, त्याला संपवण्यासाठी वाटेल ते प्रयत्न केले. 10 10 10. त्याच्यानंतर बाप दमल्यावर त्याची बहीण चालू झाली.
ती उतू आली. त्या बहिणीचं नाव होतं शिविका. त्या बहिणीचं नाव होतं शिविका. आणि तिनं दादाला सांगितलं, दादा खराब कस काय झाला? काय नाही म्हणले, पोट्ट मनासारखं वागत नाही, त्याच्या घोरानच खराब झालो. ती म्हणली कुठं हरकून येते का? नाही म्हणलं, कुठं हरकून येत नाही, पियत नाही, काय नाही, गुटखा नाही, तंबाखू नाही, पत्ते नाही, काय नाही, काय नाही, भजन करतोय. किती बाप भंगीर आहे. असं पोरग ज्याला पटत नाही तो बाप किती नालायक, विचार करा ना. काही नाही म्हणले, पोरग फक्त भजन करते. आणि तरी तुला आवडत नाही? मला आवडत नाही. मग भावाला आवडत नाही ना, मला बी आवडत नाही. बहीण बी अशीच होती ना, पाय बांधून पैठणच्या तव्यात टाकायच्या कामी, माशा तरी सुधारल्या असत्या हिला खाल्ल्यावर. मग ती बहीण याची, पण प्रल्हादाची कोण होती? आत्या. आत्या होती, आत्या. मग आत्या म्हणली, बहीण म्हणली भावाला, दादा मी त्याला मारिते. ते म्हणला मोठे मोठे गेले गाव वाहत आणि जिजून घुसले गावात. 10 प्रयोग केले म्हणला, ते मेलं नाही. तू मारते रे म्हणे, मी मारते मारते, मज होत का विपत्ती. अग्नीत हात घातल्याबरोबर हातात इस्तू घेतले. दादा म्हणला, अरे ताई पोळण पोळण म्हणल्याबरोबर तिने पदरात इस्तू बांधला. जळशील. म्हणजे मी जळत नाही रे, अग्नी माझ्यावर प्रसन्न आहे, याच्यामुळे तो पोट्ट मारिते म्हणजे. तो दिवस होता पौर्णिमेचा, ज्याला हुताशनी पौर्णिमा म्हणतात. मज होतं का विपत्ती, इतकंच पुरे, एवढंच. मग जे विठ्ठल घेऊन येत सूचना दिली महाराजांनी, मग मागच्यांनी उठायचं नाही. उद्या काल्याची पंगत आहे, काल्याचे कीर्तन आहे, आपल्या सप्ताहाची परिसांगत आहे आणि महत्वाचा दिवस असतो उद्याचा, त्याचे काही नियोजन असतात. 2 मिनिटं काय होतं माहितीये का, कुकरच्या सगळ्या शिट्या होस तर गपचीप बसतो. हो, सगळ्या शिट्या होस तर गपचीप बसतो आणि वाहड्या मग खातो, अरे जीभ जळाल्या मग तो कतू. असं नाही ना, जरा नेऊ दिलं पाहिजे कोणत्याही गोष्टी, दम काढली पाहिजे, आहे का नाही? शिट्या झाल्या बी जरासं थांबलं पाहिजे, म्हणजे गार होत असतो भात. हातानं इतका गरम इस्तो खाता काय, थोडीशी दम धरली पाहिजे, दम धरली पाहिजे परमार्थात. अजून सांगू का, आता कॅमेरे पुढे आहेत म्हणून कधी कधी भ्यावं लागते. इथं काय वाटत नाही, पण दुसरे ऐकणारे कोणा म्हणतात ना, बाळू महाराज कुठं हात घालतो, मोठा अवघड आहे. तुमच्या घरी बाथरूम असेल ना, तुम्ही त्याच्यात किती वेळ बसता? तुम्हाला एकूण एकाची शपथ आहे. बाथरूम मध्ये किती वेळ बसता? मी नाही तुम्हाला संस्कृत बोलत नाही, काय नाही, मराठीत बोलतो. किती वेळ बसता? हा, पोट मोकळं होस तरच बसता ना? मला सांगा बरं, कोण माणूस आहे पोट मोकळं झाल्या मधातच बसला टाळ्या वाजवीत? बसता का तुम्ही? नाहीत बसत. मग बाथरूम चांगली आहे का? तुमचं पोट मोकळं झाल्याशिवाय बाथरूम मधून बाहेर निघत नाही. कीर्तन इतकं घाण आहे का आधीच उठायला?
कीर्तन किती निर्मळ आहे. मग निर्मळ जागेवर बसायला कटाळा येतो. कीर्तन सांग, कीर्तन सांग. अहो आम्हाला नका मानू, त्या जाग्याला माना. कोण म्हणते तुम्हाला आम्हाला माना? आम्हाला मानायचं का फोकायचं पंढरपुरातला खरी? पण तुम्ही या जाग्याला माना. हे ज्ञानभुवन आहे, यज्ञभुवन आहे, हे अन्नपूर्णेचं अधिष्ठान आहे. त्या महात्म्याने मोठ्या कष्टाने उभं केलेलं आहे. कधी कधी काही काही जागेची ताकद लक्षात घेत जा, कुठं जाऊ नका, संप्रदायाचा नियम असो. लाकडं जमा केले, इथपर्यंत आलतो आणि त्या लाकडावर बसलो आणि भावाला सांगितलं, दादा तू घरी जा, राक्षसाला सांग पोरग माझ्या पोटाला बांध. तर खालून म्हणला, आत्या कोणाला बेजार करूच नको, मीच येतो तुझ्या मांडीवर. पोरगं कसं होतं ते? ते आपल्या पोरासारखं होतं का? आम्ही बैठकीत बसलो आणि एक बाई म्हणली, महाराज कायच मग नातू आहे बाई, बाई मग नातू महाराज तुम्हाला काय सांगायचं, काय मग नातू बाई, बाई कायच नातू बाई. हा कोर कोर काय सांगायचं महाराज मग नातू बाई. म्हणलं बाई हो ना, कलेक्टर होईल तो नातू. आणि मग तिच्या घरचा चहा प्यायला म्हणलं मोहा बूट कुठे? ते पोरग म्हणलं काय मी दोरी बांधून पाणी शेंदायलो. आणि तिचा नातू रामनाथलं पाणी माझ्या बुटाने शेंदू लागला. मी म्हणलं बाई काय नातू खास आहे, याला जर आमदार केलं तर काय काय शेंदीन. असं पोरग असेल कधी? ते पोरग भक्त प्रल्हाद आहे. परा पश्यंती मध्यमा आणि वैखरी चारही वाणीचं ज्याच्या जिभेवर प्रभुत्व त्याचं नाव प्रल्हाद, त्याचं नाव प्रल्हाद. बाहेर काही व्याख्यात आपल्याला वेळ मोजकाय. मी देतो आत्या, तरी आत्यानं सांगितलं दादा सेवकाला सांगून बांधा. ते मला बांधूच नको, मी तुला आवळून धरतो. वात्सल्य असती ज्या येते यस पिता असं भगिनिया. आईच्या पोटाला जितका बिलगून धरतो तितकं भावाच्या बहिणीच्या पोटाला बिलगून धरतोय आत्याच्या. आणि बिलगून धरलं, दिलं पेटून. हिला एक अग्नी प्रसन्न होता, तिला अग्नी जाळीत नव्हता, पण कुठपर्यंत अग्नी प्रसन्न होता? लोकांची लेकरं फोकायला, चांगलं काम करण्यासाठी अग्नी प्रसन्न होता. आणि भावाला सांगितलं दादा पोरग जाळताना तुला पाहाव वाटायचं नाही, नीट ते गेलं घरी. आणि मग हिला अग्नी जाळू लागला, ओरडू लागली. ते म्हणलं आत्या ओरडू नको, लोक पोळ्या खाले तर तोंडच दाबलं, इतकं दाबलं आत्याचं राखुंड होस तर उघडं नाही केलं. सकाळी बाप आला, प्रल्हाद आत्या पहिल्या गाडीनेच गेल्या. मी त्याला म्हणलं जामण्याचे दुकान उघड्या, आत्या तुला नाटी आणते पैठणी आणते, पण आत्या थांबलीच नाही, पहिल्या गाडीनेच गेली. आणि तोवर का आत्याची राख यानं अंगाला लावली.
नामधारकाची ताकद सांगतो. लेकरं जाळणारी बाई, पण भजन करणाऱ्याचा संघ झाला मग नाग होळीच्या दिवशी हुताशनी पौर्णिमा जगदंबा म्हणून तिची पूजा करतात. तिथे नामधारकाची ताकद मोठी. एक पर्व सांगितलं फक्त, असे 19 पर्व आहेत त्याचे. पण भजन करणाऱ्याला कमी संकट आलं? किती संकट आले. नाम प्रल्हाद उच्चारी दया सोडवी नरारी उचलून घेत कळीवरी भक्ती सुखे नारा. पण कधी आणि किती बेजार झाल्या. तुकोबाराय म्हणले देवा काय विपत्ती आली तरी होते माझं होतं का विपत्ती, पण पांडुरंग राहो चित्ती विठोबा रखुमाई. कृपया कोणी उठू नका, आम्ही चाल सुद्धा घेणार नाही. येणाऱ्या 25 तारखेला, येणाऱ्या 25च ना, येणाऱ्या 25 तारखेला बदनापूरला रात्री 9 ते 11 कीर्तन देवाचं आहे, पण सांगायला गिरगावचा बाळू आहे.
वा.
कीर्तन देवाचं पण सांगायला मी आहे. येणाऱ्या 25 तारखेला बदनापूरला विद्यमान आमदारांचा सप्ताह आहे, मला वाटते त्या सप्त्यात कीर्तन आहे. पत्रिका मला दाखव.